आज साहेबांचा वाढदिवस आहे उद्याच्या काकींचा वाढदिवस आहे त्याच्यामुळे त्या दोघांचं दर्शन घेण्याच्या करता आम्ही त्या ठिकाणी आलेलो होतो दर्शन घेतलं चहा पाणी झालं इतर वेगवेगळ्या वेग प्रकारे साधारण काय इकडे काय चाललंय तिकडे काय चाललं म्हणजे जनरल परभणीला काल असं का घडलं किंवा इतर ठिकाणी काय चाललंय अशा सगळ्या चर्चा झाल्या इन जनरल चर्चा त्या ठिकाणी झाली आणि पार्लमेंटमध्ये लोकसभेत लोकसभा का कमी चालली राज्यसभा का कमी चालली आमचं मंत्रिमंडळाचं बाकीचं कधी मंत्रिमंडळाचा विस्तार त्या ठिकाणी होणार आहे आमचं अधिवेशन केव्हा आहे अशा जनरल चर्चा ज्या नेहमीच्या असतात तशा पद्धतीने चर्चा झाली आणि चहा पाणी नाश्ता झाला आता आम्ही निघालेलो नाही राजकीय विषयक असते आपण चर्चा करतोच ना आता सगळ्यांना तुम्हा पत्रकारांना पण एक आहे येणार महाराष्ट्राचं आम्ही तिघच जण एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री झालेत बाकीचं मंत्रिमंडळ चाळीस लोकांचं कधी होणार कारण सोळा तारखेपासून अधिवेशन आहे अधिवेशनामध्ये मुलं आहेत अधिवेशनामध्ये इतर कामकाज असतं त्यावेळेस त्याची उत्तरं देण्याच्या करता त्या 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 डिपार्टमेंटचे संबंधित मंत्री असण्याची गरज असते या सर बहुतेक चौदा तारखेला आजचा दिवस साहेबांचा वाढदिवस आहे बारा डिसेंबरला सगळेजण येऊन साहेबांना भेटत असतात साहेबांचं दर्शन घेत असतात शुभेच्छा देत असतात त्याच हेतूनी आम्ही सगळे आलेलो संजय राऊत म्हणाले त्यांना भेटायला जाणार माझं पण ज्यांनी टीका केली भेटायला आले तर आम्ही शुभेच्छा देऊ राजकारणामध्ये टीका टिपी काही वेगळे पण संबंध असतात ना तर टीकाच सगळी असते आमच्या इथं महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्रमध्ये कसं राजकारण करायचं ते ठेव शिकवलेलं आहे त्या पद्धतीनं आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो